नमस्कार मित्रांनो, कृषी मित्र राजू यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज 725 ही व्हेरायटी आपण लावत आहोत. तर याच्यामध्ये बघू शकता, आता आपण याच्यामध्ये एक बदल केलेला आहे. आपलं हे 2 एकरचं क्षेत्र आहे आणि ही जमीन आपली हलकी आहे. आपण या ठिकाणी काय केलं, 4 फुटाचे बेड केलेले आहेत आणि 4 फुटाच्या बेडवर आपण 3 लाईन लावत आहोत. बघू शकता, या बेडवर 3 लाईन लावलेले आहेत, या बेडवर 3 आहेत. म्हणजे आपण साधारण 16 इंचाने 3 लाईनी आपण या ठिकाणी घेत आहोत आणि एका बेडवर 3 लाईनी आरामशीर बसतात. आणि MAVS 725ची एवढी काय उंची राहत नाही, त्याच्यामुळे आपण हे जे अंतर आहे 16 इंचाचं हे एकदम परफेक्ट आहे असं मला वाटते, कारण की ही जमीन हलकी आहे. या जागी जर आपण फुले किमिया वगैरे व्हेरायटी घेतली असती तर आपल्याला 2 लाईनी याच्यावर चांगल्या पद्धतीने लावता आल्या असत्या. तर आपण जाणून बुजून याची बेडची उंचीसुद्धा कमी ठेवलेली आहे, कारण की 3 लाईनी आपल्या याच्यामध्ये आरामशीर बसतील या हिशोबाने आपण याची बेडची उंची जी आहे ती आपण कमी ठेवलेली आहे. आणि आपण याच्यामध्ये आता 3 वेगवेगळ्या प्रकारचे मशीन आहेत. याच्यामध्ये एका मशीनला दाता आहेत 12, दुसऱ्या मशीनला दाता आहेत 9 आणि तिसऱ्या मशीनला दाता आहेत 10, अशा वेगवेगळ्या अंतराने. आणि व्हीलमध्ये आपण टोटल 3 नंबरची व्हील वापरलेली आहे सर्वच मशीनला, तिन्ही मशीनला. तर याच्यामध्ये आता बियाणे किती पडणार आहे हे आपण शेवटला सांगू, कारण की आता आपण सुरुवात केलेली आहे याच्यामध्ये. कारण की एका बेडवर 3 लाईनीमध्ये एकूण बियाणे किती लागते हे आणखी आपण याचा अंदाज काय आणखी काढला नाही, परंतु शेवटला आपण एकरी बियाणे किती लागलं हे सुद्धा सांगू. मित्रांनो, आपल्याला एकूण बियाणे जे आहे आपण 2 एकरसाठी साधारण 48 किलो बियाणे वापरलेले आहे, 48 ते 49 किलो. तर याच्यामध्ये सीड रेट आपण साधारण 25 किलो एवढा ठेवलेला आहे, कारण की जमीन हलकी असल्यामुळे आपल्याला एवढा सीड रेट ठेवावा लागला आहे. कारण की याच्यामध्ये तुम्ही अंतर बघू शकता, आपण 16 इंच ठेवलेलं आहे आणि 2 झाडामधील अंतर आपण तिन्ही मशीनचं वेगवेगळे अंतर आहे. एका मशीनला आपण संपूर्ण 12 दात आहेत, दुसऱ्या मशीनला 9 दात आहेत आणि तिसऱ्या मशीनला आपण 10 दात ठेवलेले आहेत. म्हणजे वेगवेगळे अंतर सर्व संपूर्ण झिगझॅग पद्धतीने आपलं लागवड झालेली आहे. टोकन केल्यानंतर निसर्गाची साथसुद्धा असणं आवश्यक असते. तर मित्रांनो, आपण पहिल्या दिवशी 1.5 एकर टोकन केली होती, त्यानंतर पाऊस झाला आणि आज आपलं संपूर्ण 5 एकर क्षेत्र टोकन झालेलं आहे आणि आजसुद्धा पाऊस आला, म्हणजे आपण आज खूप आनंदी आहे.